नमस्कार मंडळी, आपण पुन्हा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये भेटलोय. सर्वजण मजेतच असाल. आता आम्ही निघालोय फार्म हाऊसला जायला, पालिवलीला, निक फार्म हाऊस. आता निकू जाणार आहे त्यांच्या मामाकडे, तर आम्ही जाणार आहोत पालिवलीला. तर तिथून त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत हॉटेलला कुठेतरी, बघूया. तर पाऊस पण खूप आहे हल्ली, तुम्हाला दाखवतो मी पाऊस. हे बघा, पाऊस पण खूप आहे, भरपूर पाऊस आहे. काय निको, पाऊस केवढा आहे? आता आम्ही आलोय घरी. कोणी आणलंय पिल्लू? उचल.
पळगावला कोणा उद्याला.
निकूने आणलं पिल्लू आता उचलून. लगेच चालला भाऊ पाकर जेला केक. ए ऊपर भाऊ पकड. ए ऊपर काय केक? भाऊ पकड.
खाली आणला सांगा आता ते मोठे आणला. जाऊन दे बाबू वरती त्यांना. नाही तर त्यांना वरती जाऊन दे.
वरती नाही बघ, खाली पण आण दोन.
याला म्हणजे नाही करून जाऊन दे त्यांना वर जाऊ दे. हा. ए बाबी, तिथे या ना मशीन मशीन नको.
पकड तू पकड.
जाऊ दे वरती बाबू, तिथे हवा येते त्यांना. नाही तर मग मच्छर एवढा जावते बघते ना. ठेवची नाही वर, उचलची नाही वर. एक पकडला का एक्यालाच पकडत राहते तू. याला उचल.
ए उघडायची तू खालती. चलो.
बस जा, ए बस.
होय, आला नाही आता.
याला घे. नाही तू जाते त्यांच्या पाय सरकत नाही, सरकत ना, ठेव ना. ती उड्या मारतात ना.
अरे आला नाही. यो बाई एक खाले.
मशीन आहे त्या हो. मशीन आहे.
तिकडं पालिवलीला खूप जायला ट्रॉफिक होती अंजूर फाट्यावर, म्हणून आम्ही रिटर्न आलो. आता चाललो आम्ही जेवायला लपेटा धाबा, हा साई लपेटा. आता चाललो प्रणय साडूला घेतो, मग कृतिका यांच्या इथे. चला निघतो आता, चला निघूया. आता आम्ही निघालो काल्हेरवरनं ढाब्यावर जाण्यासाठी. खूप टाइम झाला आम्हाला. कृतिका जरा रागवलेली, अजून आली नाही.
नाही, मी माझी बसते बाबूला जेवण माझी बसते.
साडू आल्यात.
आहे का चार्जर? यो आहे ना
कुठला आहे?
तुमच्या एलियनशी घेतला दिवशी
हिला राग आलेला, हिच्यामुळे टाइम झाला आम्हाला. बिचारी जेवली नाही ना, मग आता ते काजू बदाम पिस्ता घेतलं हिने. चला लवकर, अंकितांनी पण टाइमपास. ते बघा काय खायला घेतलं. कोणी जेवले नाही अजून, कारण टाइम खूप झाले आम्हाला. चला आता निघूया. आता आम्ही थांबलोय रस्त्यामध्ये फणस घ्यायसाठी. सर्वजण उतरत आहेत, निकू वगैरे. आता आम्ही थांबलो इकडे आणि फणस घ्यायला. बरोबर आहे का फणस? हा? सर्वजण उतरलेत फणस घ्यायसाठी. आता मक्के घेतो आम्ही आणि आता भाव चालू आहे, तिघी जणी भाव करतायत. हे बघा कसा नजारा आहे इथे, नदी आहे. कुठल्या देवीला चाललो आपण? केलंबा. नजारा बघू शकता तुम्ही.
पण रुपये झाडू खतरनाक काम आहे रुपये झाडूचा.
रुपेश भाऊंच्या मॅपने लावली वाट.
हे बघा नदी आहे,
आधी बोलते इकडे मी नाही रुपेश भाऊ आलेले कमानी बघितली ना झोपले.
मंदिरात चाललो आम्ही. चला पुढे दाखवतो तुम्हाला. नदी बघू शकता. आता हे बघा मंदिराजवळ पोचलो आम्ही, कमानीजवळ. आता आम्ही पोचलोय. हे बघा कमानीतून पोचलोय, आता चालत चाललोय. आज झोपलाय आणि इथे आहे चढण. चला आता दर्शन कर दाखवतो तुम्हाला. हे बघा गाईज, इथे पण खूप चढायचं आहे. मी आलोय चढ वरती. हे बघा अजून खालीच आहेत तिघे जण, तुम्हाला दिसत असतील बघा याच्यात चढतात असती असती चौघे जण. आम्ही आलोय वरती आता मंदिराजवळ. चला निघून गाडीवर घ्यायला सांगतो. गाईज हे बघा किती वरती आलोय, अजून वरती चढायचं आहे.
यायलाच चालत असते. आणि आता आलोय वरती देवीचं दर्शन घ्यायला. हे दमलेत, कृतिका पण दमले, भरपूर दमलो मी पण. आता झालंय दर्शन वगैरे देवी. साडू पण दमलेत.
ती नाही घेवायची. हे तीनच.
हे बघा, खाली नदी वगैरे आहे इकडे. हे बघा वगैरे आहे, गाव आहे. खूप उंचावर आहे मंदिर. यांची मस्ती चालू आहे थोडी, धावतात. चला आता निघूया, चाललोय आम्ही आता. चला, तुम्हाला थोडी माहिती दाखवतोय. हे बघा. हो का, इथं पण मराठी आहे ना, हिंदी, इंग्लिश,
पाणी पडले स्विमिंग पूल मध्ये गेलते का?
इथे मराठी.
नाही घाम फुटले मला.
सर्वजण वाचतात. यांची मस्ती चालू आहे थोडी.
पकडलो.
काय रे,
नाही, मला पण करून दे. रेडी.
आता आम्ही निघतोय. चला, पाऊस पण पडायला लागला आता. आता आम्ही निघतोय. इथे सर्व हार वगैरे होत. आता आम्ही पोहोचलोय हॉटेल साई कृपा लपेटा. हे बघा, आता मंदिरातून पाया पडून आलोय आणि हॉटेलला आलोय जेवायला. ते येतात पाठीमागे. चला आता जाऊया आतमध्ये. हे बघा, हे बघा, आताच पोहोचलो आम्ही. फुल गर्दी आहे. आम्ही पोहोचलोय, AC मध्ये बसलोय. तर ऑर्डर देत लावले आम्ही. एक तास अगोदर ऑर्डर द्यायला लागते कोंबड्याची. हे बघ. आता लिव्हर बेट आलेला आहे, पापड खाऊन झालेला आहे. हा, तिकडे चणा आहे. काय चणा दिसत नाही. हा, ह्यो चणा आहे. अजून ऑर्डर यायची बाकी आहे. तुम्हाला दाखवतो असते असते काय काय आहे. इथे लपेट आहे एकदम. चला आता खाऊन घेतो, खाऊन घेतो आता. प्रॉन्स, तवा प्रॉन्स. हे बघा, हे आमचे आहे तंदुरी.
अंडा टाकले
अंडा नाही.
अरे ठेवले फक्त, ठेवले
नाही काय अंडा ठेवले तो बघ.
टाकून दे तर.
ठेवले ठेवले.
आमचा कोंबडा लपेटा आलेला आहे. आता जेवतो आम्ही मस्तपैकी एकदम टाईटमध्ये. आता आम्ही निघालोय जेवून, आता घरी जाऊ डायरेक्ट. अरे थांब. आता आम्ही निघालोय ना चला कृतिका सांगा साडूला. आता आम्ही निघतोय, यांना सोडलंय आता. चला बाय टाटा. आताच आम्ही घरी पोचलोय. खूप टाइम झाला लेट. खूप मजा केली. चला, गुड नाईट.